शांत बोरे. काय छोटं बोल, काय करावं?
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. आणि जवळपास एक आठवड्यानंतर आपला आज व्हिडिओ येतो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुसदच्या बैलबाजारमध्ये गेलो होतो. तर त्या ठिकाणी काही बैलाचे व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन आलो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना बैलजोड्याची गरज असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि मागच्या आठवड्यात आपला व्हिडिओ न येण्याचं कारण असं होतं की तब्येत खराब झाली होती, सर्दी, खोकला, ताप, तर त्याच्यामुळे काही व्हिडिओ बनवला नाही आणि अजूनही आवाज बदललेलाच आहे. तर आता इथून पुढं आपले व्हिडिओ येतील कंटिन्यू. तर बघा हा व्हिडिओ आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. ठीक आहे. आपण बाजारात पोहोचलो तेव्हा बऱ्यापैकी बाजार भरलेला होता आणि जास्तीत जास्त ह्या मोठ्या मापाचे बैल आले होते. सर्व शेतीकामाचे जे बैल आहेत तेच बाजारामध्ये जास्त आले होते. लहान जे वासरं असतात, अवधात दोनदात वासरं, ते फार कमी होते बाजारामध्ये. तर आपण बघू कोणी ओळखीचे असतील त्यांचे जोडी. तर सर्वात आधी आलो आपण मोहसिनभाईच्या दावणकडं. यांच्याकडे 2-3 वासरं आहे, अवधा दोन दात आणि बाकी सर्व मोठे बैल आहे.
नामन मोबाईल नंबर डाल देना.
तर याच्यामध्ये तांबड्या रंगाचे, पांढऱ्या रंगाचे असे भरपूर बैल यांच्याकडे या बाजारमध्ये अवेलेबल आहे. तर हे पाहू शकता, सुंदर सुंदर जोड्या आहेत. ही समोरची पांढरी जोडी तर एक नंबर आहे. एक जास्त शेतीवाल्यासाठी चांगली जोडी आहे ही, दिसायलाही चांगली आहे, मोठे बैल आहे. तर अशा प्रकारचे बैल किंवा ते वासरं आपल्याला घ्यायचे असेल तर मोहसिन भाईचा मोबाईल नंबर आपण इथे दिलेला आहे स्क्रीनवर. त्या नंबरवर कॉल करून आपण त्या गोऱ्याचं किंवा वासराचा.
राय उभा मागीला सांग.
मग भाऊ कसं काय जोडी दादी?
दोन दात चार दात.
दोनदा चार दात का?
हो.
कामाला लावलेले आहे का?
हो.
बरं, काय सांगता किंमत?
60,000 रुपये.
60,000 रुपये. बरं, हे जोडी आपलीच आहे का मग? उठवा बरं याला.
हे कसे आहे म्हणले दाती?
4 दात 6 दात.
हो का? हे 4-6 आहे का?
हो.
मग याची काय किंमत सांगता?
65.
65,000 रुपये. बरं, एकदा मोबाईल नंबर सांगा आपला.
मोबाईल नंबर मयावाला सांगू का?
हो, सांगा ना.
98.
98.
हा, 98 नाही, 93.
93.
25.
25.
00.
00.
54.
54.
68.
68. बरं, 4 दात 6 दात गोरे आणि ते 4 दात 2 दात.
4 दात 6 दात. ते 4 दात 2 दात. हो.
कामाला चालू आहे दोन्ही जोड्या नाही का?
दोन्ही जोड्याचा
बरं,
यायचा का?
ठीक आहे. नमस्कार दादा, नाव काय म्हणलं आपलं?
नमस्कार. ज्ञानेश्वर शिंदे.
बरं, आज किती जोडी आणल्या मग आपण?
आज 13 बैल आहेत.
13 बैल आहे का?
हो.
हा, हे जोडी कसं काय मग दाती?
ते 4-4 दात.
4-4 दात आहे का?
हो.
आणि कामा गिमाला चांगली आहे का?
पक्के पक्के चाललेले.
बरं, काय होते किंमत याची?
हे 1.5 लाख म्हणायचे.
1.5 लाख सांगायची.
हो.
काय व्यवहारात आल्यावर कमी जास्त होते नाही का?
कमी जास्त होईल ना.
बरं, हा, हे समोरची पांढरी जोडी?
ते दाती आले.
दाती आली आहे का? कामा गिमाला कशी आहे मग?
पक्के पक्के.
काही मारते गिरते?
नाही, काहीच नाही.
बरं, त्याची काय सांगता किंमत?
त्याची 85.
85,000 रुपये. बरं, या समोर.
घ्या लागले का?
नाही.
याचे 75.
75,000. हे दाती कशी आहे दादा जोडी? कडदात. हा, हे जोडी आहे का सिंगल आहे?
ही जोडी.
हो का? हे दाती कशी आहे मग?
हे जाती आले.
दाती आले का?
हो.
बरं, काय किंमत सांगता याची?
याची 80.
80,000 रुपये. काय फोन घेऊन केल्यावर काही कमी जास्त होते नाही का?
होईल होईल ना.
बरं, हा, या समोरची जोडी दादा?
ते 6-6 दात, 4-4.
4-4 दात.
हो.
कामा किंमत चांगली आहे?
पक्के पक्के.
काही मारा गिरायचे काही असं?
काय फुल गॅरंटी.
बरं, याची काय किंमत सांगता मग?
यायची 80,000.
80,000 रुपये. बरं, हे मग कसं काय जोडी आहे का काय सिंगल आहे?
जोडी जोडी.
हे जोडी आहे अलीकडची नाही का?
कोणची कोणाला आहे.
हो, तिन्ही बैल सारखेच आहे.
तिन्ही बैल सारखे.
बरं, जोडीच काय सांगता मग यातले कोणते?
यायची 65.
हां, 65.
यायची 65 पलीकडे.
हां, जोड कोणताही घेतला तर 65,000 रुपये किंमत नाही का?
हो.
दाती कशी आहे मग?
आले ती.
दाती आले का? बरं दादा, एक आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
घ्या ना. 7972 32 02 05.
7972. 32. 02.
05.
05. ठीक आहे.
तर बघू शकता मित्रांनो, शिंदे भाऊकडं अशा एक 13 बैल आहे आजच्या बाजारमध्ये आणि सर्व मस्त जोडीला जोडी आहे, सुंदर बैल आहेत, मोठे बैल आहेत. जर कुणाला घ्यायचे असेल तर मोबाईल नंबर सांगितलेला आहे शिंदे भाऊनं, त्या नंबरवर कॉल करून आपण जोडीचा व्यवहार करू शकता. स्क्रीनशॉट वगैरे पाठवून त्यांना त्या जोडीबद्दल माहिती विचारू शकता. ठीक आहे. बघा, एका जोडीला गिऱ्हाईक आलेलं आहे आणि पाहताय जोडी ते. तर अशा प्रकारचे सर्व कामाचे, शेती कामाचे बैल आहे, सुंदर बैल आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा. कसे आहे म्हणले?
6-6
सहा सात आहे का? कामाला कसे आहे मग?
कामाला पायाच काम चांगले आहे, निर्मळ चालत.
बरं, काही काही मारती गिरती का लहान लेकराला काय?
नाही नाही नाही, लहान लेकरू धरून दाखवतो तुम्हाला, पाहून घ्या, फोटो काढून घ्या.
बरं, हां,
कुठेपर्यंत हात फेर होईल?
बरं बरं. काय होईल किंमत मग याची?
65,000 पर्यंत.
65,000 किंमत सांगता नाही का? बरं, एक वेळ तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
मोबाईल नंबर मला असं.
हे दावा नाही का?
आजे साम्या. हा ही
बरं, काय जोडी?
हो.
बरं, काय किंमत सांगता याची?
1-5.
1.5. कामा किंमत चांगली.
एक नंबर.
बरं, त्याच्यानंतर कोणती जोडी आहे?
हे जाता समजा जाता इकडं पाहा.
हो का, हे दावा नाही का पूर्ण?
हो.
हे जोडी मग काय किंमत सांगता?
आणि ती मोठीची लहान याचे 35,
नाही नाही, हे लहान आहे. 35. ती मोठी जोडी
त्याचे 75.
दाती आली नाही का ते?
नाही, 6-6 हजार.
सहा सात दात. बरं,
हे घ्या, हे याच्यावर लिहा.
हे दाती कसे आहे?
हे आले नेमके शेल करा.
हां, नेमकं सेल कराय का? बरं, हे आपला एकदा मोबाईल नंबर सांगा दादा.
नंबर बोला, नंबर बोला, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर सांगा.
95 45 62 00 64.
95 45 62 00 64. आणि आजच्या बाजारमध्ये किती आहे बैल जोडी आपल्याकडं?
आपल्याकडे आता 5 जोड्या 10 बैल.
10 बैल नाही का? बरं, या मोठ्या पांढऱ्या जोडीच काय काय सांगायला किंमत?
75.
75 का? बरं, ठीक आहे, मग आले फोन तर.
जांभळ्या चांगले.
हो. बरं, हे बैल सिंगल सिंगल द्यायचं असला तर या जांभळ्याची काय किंमत होईल?
त्याचे 55.
एकाची 55, तांबड्याची?
जांभळ्याचे 50.
50. बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर एकदा तुमचाही सांगून द्याचा.
9975 37 63 12.
9975 37 63 12. बरं, ठीक आहे. पहा मग आला फोन तर देऊन टाका.
शांत गोरे.
काय छोटे काय करावं?
हा, मोठं थोडं घेऊन देते. असं ढोकरो जेवढं.
दादी कशी आहे दादा गोरे?
चार दादा हे तीनच आहे.
चा हां, बरं बरं.
ते आत्ताच केलेले आहेत शेवट.
कामाला चांगले आहे का मग?
कामाला चांगला आहे.
काही मारती गिरती का लहान लेकराला बाहेर?
नाही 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 नाही, मारत नाही काय नाही. माझं लेकरं एवढं एवढं धरती त्याला.
बरं बरं. काय होईल मग किंमत आखरी?
आता मी 60 म्हणालो आता.
किती 60 का?
हां.
60 सांगायले.
हो.
काय होईल ना समजा कमी जास्त?
हो, कमी जास्त होते की.
मग एक दोन मोबाईल नंबर सांगा आपला.
80 80 55 74 03 3.
80 80 55 74 03. बरं, ठीक आहे. आपलं गाव कोणतं म्हणले दादा?
वडगाव धानरा.
वडगाव धानोरा. ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे बैल होते बाजारमध्ये आणि अशा म्हणजे किमती वगैरे सांगत आहेत कास्तकार व्यापारी. तर आपल्याला बघा याच्यापैकी कुठली जोडी घ्यायची असेल तर त्या त्या जोडी मालकाचा मोबाईल नंबर आपण तिथं उपलब्ध करून दिलेला आहे. त्या नंबरवर आपण फोन करून त्या जोडीचा व्यवहार करू शकता. आणि अजूनही बरेच बैल होते बाजारमध्ये. आपल्याला जेवढे जास्त बैल घेता आले तेवढे आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ आता इथं संपवतो. तर मित्रांनो, एक विनंती आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना बैलजोडीची गरज असेल त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि आपल्याकडे काही असं बैल वगैरे असतील विक्रीसाठी तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे 952 936 75 67. याच्यावर आपण आपल्या जोडीचा व्हिडिओ पाठवू शकता. दाती कसे आहे, कामाला कसे आहे, आपण ते यूट्यूबच्या माध्यमातून बाकी कास्तकारापर्यंत पोहोचू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.